Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Maharashtra राज्यामध्ये बहुजन वंचित आघाडी निर्माण करून प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी यांनी एक झंझावात निर्माण केलेला आहे. महाराष्ट्रामधल्या राजकारणामध्ये वेगळं वळण लागलं असून मुस्लिम बांधव, धनगर बांधव, वेगवेगळ्या आदिवासी आणि ओबीसी समाज आणि बौद्ध समाज हा सर्व एकत्रित येऊन एक दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवणार आहे. आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व जे काही सभा होत्या त्या लाखो कर लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. आज नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड शहरामध्ये सुद्धा असदुद्दीन ओवैसी यांची आणि डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची सभा आहे. या ठिकाणी प्रचंड असा जनसमुदाय आलेला आहे आणि आज थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी येतील. आणि जो महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून होती की बाळासाहेब आंबेडकरांपासून असदुद्दीन ओवैसी दूर जातील, परंतु हा समज आज दूर झालेला आहे. असदुद्दीन ओवैसी आज नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत आणि आताच्या सभेमध्ये ते जनतेला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे ज्या वावड्या उडाल्या होत्या त्या वावड्याला आता पूर्ण विराम मिळालेला असून ही वंचित आघाडी आघाडीच आहे हे आता आपल्याला दिसून येईल. आपण पाहू शकता या ठिकाणी की जनसमुदाय आलेला आहे, या ठिकाणी अनुयायी भरपूर आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जी संख्या आहे ही संख्या अजूनही वाढतच आहे आणि या ठिकाणी जी काही असदुद्दीन ओवैसी आणि प्रकाश आंबेडकर यांची सभा होणार आहे, बहुजन वंचित आघाडीची जे काही सभा होणार आहे या सभेसाठी जे लोक आलेले आहेत आपण पाहू शकता या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी आहे. मी आता याच्यामध्ये आहे, या गर्दीमध्ये आहे. आपण पाहू शकता थांबायला सुद्धा जागा नाही, एवढं लोक जवळजवळ चिटकून बसलेले आहेत. यामुळे संख्या भरपूर येण्याचे अजूनही चान्सेस आहेत आणि जनता येत आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी उपस्थित होणार आहेत.
ही लढाई दोन हजार एकोणीस ची आहे आणि ही लढाई आम्हाला जिंकायची आहे. आमचं एकही मत जातीवादी पक्षाला, सेक्युलर म्हणून सत्ता भोगणाऱ्याला गेलं नाही पाहिजे. एक एक मत वंचित बहुजन आघाडीच्या भिंगेलाच गेलं पाहिजे याची काळजी घ्यावी लागेल. जशी आम्ही आमच्या मुलीची काळजी लहानपणापासून घेतो, त्या मुलीकडे जर कोणी डोळ्यांनी बघितलं, तिला हात लावला, त्याचे डोळे काढण्याची क्षमता आणि त्याचे हात छाटण्याची क्षमता तुमच्या सगळ्यामध्ये आहे. तसंच रक्षण मताचं करा.
एकही मत इकडं तिकडं जाता कामा नये. कोणी माईचा लाल आमचं मत विकत घेऊ शकत नाही याची चिंता करा. आणि एकूण एक मत हे मतपेटीमध्ये टाकल्याशिवाय झोपायचं नाही आणि काम बी करायचं नाही. तुम्हाला कशा झोपा येतात, तुम्हाला कशा कामं सुचतात, तहान भूक झोप सगळं विसरून सगळ्यांना मेसेज द्या की अब की बार वंचित बहुजन आघाडी की सरकार. अरे जे नेते आमच्यासाठी अठ्ठावीस दिवस भूक तहान विसरून समाजासाठी लढतात, आम्ही सुद्धा अठ्ठावीस दिवस बाळासाहेबांच्या वंचित बहुजन बहुजन आघाडीचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. एक एक मत हे कसं पक्षाकडे टर्न होईल याची काळजी घेतली पाहिजे. या देशामध्ये ना हिंदू खतऱ्यामध्ये आहे ना मुसलमान खतऱ्यामध्ये आहे. खतऱ्यामध्ये जर कोण आहे ती या भारताचं संविधान खतऱ्यामध्ये आहे. ते संविधान वाचवण्याची ताकद या नेत्यांमध्ये आहे, दुसऱ्या कोणामध्ये नाही, हे समजून घ्या. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.